आणि या निवडणुकीच्या संबंधी आपले जे विचार आहेत ते आपल्या समोर मांडावे आणि आमच्या उमेदवाराला आपण मदत करा, सहकार्य करा, त्यांना निवडून द्या आणि आपल्या सर्वांचं प्रतिनिधी म्हणून लोकसभेमध्ये पाठवावं ही विनंती करण्यासाठी मुद्दाम आम्ही उपस्थित झालेले आहोत. निवडणूक फार महत्वाची आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की इतर निवडणुकीपेक्षा लोकसभेची निवडणूक ही अतिशय महत्वाची निवडणूक आहे. देशाचं भवितव्य घडवणारी ही निवडणूक आहे. देशाला एक प्रकारची दिशा देणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये भाग घेत असताना नेहमीच काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, आमचे सर्व मित्र पक्ष असतील की अतिशय चांगला कार्यक्रम आपल्याला लोकांना कसं देता येईल, ही विचाराची लढाई आहे. चांगले विचार घेऊन आपल्याला निवडणुकीला कसं सामोरं जाता येईल या संबंधी नेहमीच सातत्यानं काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो आणि आमचे सर्व मित्रपक्ष असतील, अशाच विचारानं आम्ही ही विचाराची लढाई गेली 50-60 वर्ष सातत्यानं लढलेला. ह्या विचाराच्या लढाईमध्ये आपण मंडळींनी सुद्धा देशातल्या सर्व जनतेने सगळ्यात जास्त समर्थन आजतागायत कुठल्या पक्षाला जर दिलं असेल तर मला वाटतं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा आमचे जे समविचारी पक्ष आहेत याला मोठ्या प्रमाणामध्ये समर्थन सातत्यानं मिळालेलं आहे. आणि म्हणून आपण 50 वर्ष या देशावरती काँग्रेस असो, त्यांचे मित्रपक्ष असतील, आम्ही लोकांनी राज्य केलं. गेल्या 5 वर्षापूर्वी आपण लोकांनी लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये आमच्या विरोधी मित्रांना आपण निवडून दिलात. केंद्रामध्ये भाजपचं सरकार, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसचं सरकार. लोकशाही आहे, लोकांचं कौल मान्य करावा लागतो. आम्हाला वाटलं आता लोकांनी हा निर्णय घेतला, याला मान्य करूया, आपण विरोधी पक्षात बसू. विरोधी पक्षामध्ये जी भूमिका आहे ती विरोधी पक्षाच्या भूमिकेप्रमाणे आपण काम करू म्हणून वेळोवेळी सातत्यानं पार्लमेंटमध्ये, विधिमंडळामध्ये गेली 5 वर्ष एक विरोधी पक्ष म्हणून आम्ही सगळ्यांनी काम केलं. आणि या 5 वर्षामध्ये निवडून दिलेलं सरकार हे सातत्यानं सांगतायत आज की त्याने गेल्या 5 वर्षापूर्वी निवडणुकीमध्ये सुद्धा हेच सांगितलं की 50 वर्षामध्ये आम्ही काहीच केलं नाही. हे सांगण्यामध्ये त्यांचे 5 वर्ष संपले. आताही तेच सांगतायत की आम्ही 50 वर्षात काहीच केलं नाही. परंतु या मित्रांना असं कधी वाटलं नाही की लोकांनी आपल्याला 5 वर्ष झालं निवडून दिलं, आपण 5 वर्षात काय केलं काय सांगावं, असं कधी या लोकांना वाटलं नाही. मग 50 वर्षामध्ये काय केलं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. या देशामध्ये एक टाचणी तयार होत नव्हती. स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला फक्त 30 कोटी ते 40 कोटी लोक या देशामध्ये राहत होते. आज 130-40 कोटीवर आपण गेलो. त्यावेळेला अन्नधान्य आपल्याला पुरत नव्हतं. आपण या अन्नधान्याच्या बाबतीमध्ये स्वावलंबी झालो. 120-30 कोटी आज लोकसंख्या असताना सुद्धा बाहेरून आपल्याला अन्नधान्य मागवायची गरज नाही. एक टाचणी तयार होत नव्हती, ते एवढं सगळं मोठे मोठे उद्योगधंदे आपण उभा करू शकलो. मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला. शेतीला पाण्याची गरज आहे, त्याच्याशिवाय उत्पन्न वाढत नाही, दरडोई उत्पादन वाढू शकत नाही, म्हणून प्रत्येक राज्यामध्ये पाणी अडवता कसं येईल, जिरवता कसं येईल म्हणून मोठे मोठे धरणं, भाकरा नांगल सारखी धरणं मोठे मोठं त्या काळापासून आपण बांधत राहिलो. तुमच्या बाजूला तेरणासारखा एवढा मोठा प्रकल्प शेतीसाठी म्हणून, लोकांना पिण्यासाठी म्हणून आपण बांधलो, उभा केलं. अशा अनेक कामं, मग ते शेतीच्या बाबतीमध्ये असेल, उद्योगाच्या बाबतीमध्ये असेल, शिक्षणाच्या बाबतीमध्ये असेल, आरोग्याच्या बाबतीमध्ये असेल. पूर्वी शाळा कॉलेजेसची संख्या किती होती? आपल्या भागातली काही माणसं हैदराबादला जाऊन शिकत होती. या भागात सिनियर कॉलेज नव्हत्या, ज्युनियर कॉलेज नव्हतं, माध्यमिक शाळा नव्हत्या. 200-200 किलोमीटरवर जाऊन शिक्षण घ्यावं लागत होतं. परंतु आज गावोगाव जर आपण पाहिलात तर प्रत्येक ठिकाणी शिक्षणाची एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सोय झालेली आपल्याला दिसून येते. आरोग्याच्या सुविधा, पूर्वी माणसं मला वाटतं 25, 40 ते 50 वर्ष आयुष्य मर्यादा होती.
आज आपण पाहतोय की 75-80 वर्ष आयुष्य मर्यादा आपण वाढवली. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या वैद्यकीय सुविधा आपण उपलब्ध करून दिल्या. देशाचं रक्षण करण्यासाठी म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये आपण हे सगळं उभा केलं. आज आपण पाहतोय की या जगामध्ये आज एवढं मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे या संरक्षणाच्या बाबतीमध्ये आपण मजबूत आहोत. अनेक लढाया आपण केल्या, 5 लढाया आपण केल्या, 5 लढाया, ते सगळ्या लढाया आपण जिंकलं. अशा अनेक गोष्टी की सांगायला मला वाटतं कितीतरी आपण सांगत राहिलो तरी कमी आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या 50 वर्षामध्ये केलेलं असताना हे आमचे मित्र आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सांगतात, इन्होंने 50 साल में कुछ नहीं किया. आता ह्यांना हे दिसत नसेल का? ह्यांना हे सगळं देशाचं पंतप्रधान म्हणून, मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना ह्या सगळ्या गोष्टी दिसत असताना सुद्धा एवढं मोठं खोटं बोलणं मला वाटतं हे उचित नाही. हे दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे, खोटं बोलण्याचा प्रयत्न आहे आणि खोटं बोलून दिशाभूल करून आपल्याला परत सत्तेत कसं येता येईल. त्यांनी गेल्या वेळेला सांगितलं होतं की तुम्ही आम्हाला निवडून द्या, तुमच्या खात्यामध्ये 15 लाख रुपये जमा होतील. आता हे किती मोठं आश्वासन आहे. त्यांनी सांगितलं आम्ही सब एक कालाधन वापिस लाएंगे. कुठलं काळाधन वापिस आलं? तुमको अच्छे दिन आएंगे. कुठले अच्छे दिन आले? मला वाटतं या देशामध्ये अच्छे दिन जर कोण आणले असतील, या देशाला स्वातंत्र्य मिळून पंडित जवाहरलालजी नेहरू आणि महात्मा गांधींना या देशाला अच्छे दिवस आणले. हे अच्छे दिन वगैरे हे सगळं थोतांड आहे. कुठले अच्छे दिन? कशाचे अच्छे दिन? 2 कोटी रोजगार आम्ही उपलब्ध करून देऊ त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये होतं. किती लोकांना नोकऱ्या मिळाल्या? काय खरोशेकर तुम्ही सांगा, तुमच्या गल्लीत एखाद्या माणसाला पोराला नोकरी मिळाली का? उमरग्यामध्ये कुणाच्या खात्यावर 15 लाख रुपये जमा झाले का? एवढं खोटं बोलणं.
आता त्यांचं परत एवढं सगळं सांगून काहीही 5 वर्षामध्ये न करता, तुम्हाला आठवत असेल शेतकऱ्यांचा प्रश्न ज्या ज्या वेळेला देशामध्ये राज्यामध्ये निर्माण झालं त्यावेळेला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, मित्रपक्ष धावून आले मदतीला. आठवत असेल तुम्हाला मनमोहन सिंगाचं सरकार, शरदचंद्र पवार साहेब कृषी मंत्री होते, त्यांनी मोठा निर्णय घेतला, या देशातल्या लोकांना 60,000 कोटीचं कर्ज, 60,000 कोटी मंजूर केलं. त्यावेळेला कुठलं ऑनलाईनवर तुम्ही ह्यानी या त्यांनी या असं या, तर काय कंडिशन होतं का हो रावण पाटील? काहीच कंडिशन नव्हतं. पैसे निर्णय झाला, कॅबिनेटमध्ये ठराव झाला आणि दुसऱ्या दिवशी सगळ्यांच्या खात्यावर पैसे जमा. एवढा चांगला निर्णय. आणि हे 34,000 लोकांना आम्ही कर्ज माफ करू म्हणून सांगितलं. आमच्या मुख्यमंत्र्याचा अभ्यास अजून चालू आहे. किती अभ्यास करतात ते? राजकारणात यायच्या अगोदरच अभ्यास केला पाहिजे खरं, नंतर कसा अभ्यास होतोय? 34,000 कोटी लोकांना आम्ही दिलं म्हणलं, किती लोकांना मागणीत कर्ज माफ झालं? किती लोकांना आपण देऊ शकलो? तेच बोलाचंच भात बोलाचीच कडी, काहीच नाही, काहीच देऊ शकले नाही. आणि म्हणून नुसतं खोटं बोलत राहणं आणि लोकांची दिशाभूल करणं, धर्माधर्मामध्ये भांडणं कसं लावता येईल, जाती जातीमध्ये भांडणं कसं लावता येईल, एखादं कुठलं तरी काय झालं, पूर्वी आम्ही 5 लढा लढलो जिंकलो, पण आमच्या कुठल्या पंतप्रधानांनी येऊन सांगितलं नाही आम्ही हे केलं आणि आम्ही ते केलं. परंतु ही माणसं एक स्ट्राईक करून हे सांगतात की आम्ही त्या जवानांच्या नावावर हे मतं मागतायत आज. किती वाईट गोष्ट आहे. आपण कधी मागितलं? एवढे युद्ध आपण जिंकलो, आम्ही कधी त्याचं राजकारण केलं नाही, त्याचं भांडवल कधी केलं नाही. परंतु ही माणसं साध्या सुध्या गोष्टीवर अशा अनेक कारवाया आपण केल्या. आणि आज ही जी ताकद आहे देशाला महासत्तेकडे घेऊन जायचं, एवढं रक्षण करण्याची जी ताकद आहे, ती ताकद काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांनी या देशाची केली, हे मी आज आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून ही मंडळी फक्त बोलत राहतात, यांना या ग्रामीण भागाच्या प्रश्नाची देणं घेणं नाही, देशाच्या प्रश्नाचं घेणं देणं नाही, इतर कुठल्या बाबतीमध्ये काय यांना म्हणायचं नसतंय, करायचं नसतंय, हे नुसतं बोलणं ह्यांचं काम आहे. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं की या निवडणुकीमध्ये आपण मंडळींनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये विचार करण्याची गरज आहे.
औशाला सभा झाली, पंतप्रधानाची औशाला सभा झाल्यामुळे मला सुद्धा आनंद झाला. आता पंतप्रधान औशाला आले म्हणल्यावर मला आनंद होणं साहजिक आहे ना पाटील साहेब. काय काय बोलतात ते बघावं. या भागातल्या प्रश्नाबद्दल, इथं भूकंप झाला त्यावेळेला काय काम झालं हे सांगितले असतील असं वाटलं. दुष्काळी भाग आहे, दुष्काळाबद्दल बोलतील असं वाटलं. रोजगाराबद्दल बोलतील असं वाटलं. इथल्या विकासाबद्दल काय सांगतील असं वाटलं. देशाच्या प्रश्नाबद्दल काय बोलतील असं वाटलं. परंतु काय बोलले? नेहरू गांधीवरती टीका, काँग्रेस पक्षावरती टीका, राष्ट्रवादीवरती टीका, शरदचंद्र पवार साहेबांवरती टीका. आणि मला वाटतं नुसतं या टीका करण्यामध्ये या लोकांनी आपण निवडून दिल्यानंतर काहीही करू शकले नाही आणि 5 वर्ष टीका करण्यामध्ये घालवलं, नुसतं टीका करण्यामध्ये. अशा पद्धतीनं देश चालवू शकत नाही, अशा पद्धतीनं राज्य चालवू शकत नाही. आणि आपण पाहिलात की मग काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, आमचे हे सगळे नेते मंडळी अतिशय जिव्हाळ्यानं, पोटतिडकीनं या भागातल्या अनेक प्रश्न कशा पद्धतीनं सोडवलं हेही या सगळ्या गोष्टीचा अनुभव तुम्हा मंडळींना. आणि म्हणून या निवडणुकीला पाहत असताना, या निवडणुकीला सामोरं जात असताना आमची विनंती राहणार आहे आपल्याला की आपण मंडळींनी आत्ताच म्हणल्याप्रमाणे एक अतिशय चांगला उमेदवार ranajagjitsinha Patil साहेब, त्यांना विधिमंडळाचा अनुभव आहे, त्यांना या सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे. आमच्या सोबत ते 15 वर्ष झालं आज विधिमंडळामध्ये काम करतायत. आम्ही सगळेजण मिळून या महाराष्ट्रामध्ये आता या 5 वर्षात तरी आम्ही सातत्यानं या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रत्येक वेळेला आम्ही रोखलं विधिमंडळामध्ये. रोखलं का नाही पाटील साहेब? शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आपण त्यांना लावून धरलं, शेतमजुरांच्या प्रश्नावर लावून धरलं, इतर सगळ्या प्रश्नासाठी आम्ही लावून धरलं. परंतु ही माणसं मला वाटतं का म्हणतात ना, जुनी म्हण आहे, झोपलेल्या माणसाला उठवणं सोपं आहे पण सोंग घेतलेल्या माणसाला आपण उठवू शकत नाही. तसं हे झोपीचं सोंग घेतलेली माणसं आहे, ह्याला आपण उठवू शकत नाही. आणि म्हणून ही माणसं काहीच करू शकले नाहीत. म्हणून आपण एक चांगला उमेदवार की जेणेकरून या देशावरती असलेलं हे संकट आहे, हे आजचं सरकार म्हणजे एक संकट आहे, फार मोठं संकट आहे. आणि यांचं जर सगळं काम करण्याची जर पद्धत आपण पाहिलो तर मला वाटतं या पुढील काळामध्ये या देशामध्ये लोकशाही सुद्धा जिवंत राहील का नाही अशा प्रकारची शंका तुमच्या आमच्या मनामध्ये आज निर्माण झालेली आहे. एवढं भयानक अशा प्रकारची ही परिस्थिती आहे की आज सुप्रीम कोर्टातले आमचे सगळे जजेस सुद्धा रस्त्यावर येऊन आज त्यांना सांगण्याची वेळ आलेली आहे, प्रेस कॉन्फरन्स घेऊन, किंवा हे ज्युडिशरीचं नुकसान होण्याची शक्यता आहे, याला रोखा. सीबीआयच्या प्रमुखाला रात्रीच्या 2 वाजता काढण्यात आलं, रात्री 2 वाजता. आरबीआयच्या गव्हर्नरला मला वाटतं या देशाच्या इतिहासामध्ये वर्षातून 2 वेळा राजीनामा देण्याची वेळ कधीच आली नाही, परंतु 2 वेळा राजीनामा देण्याची वेळ त्या आरबीआयच्या गव्हर्नरला आली. पहिले रघुराम राजननी राजीनामा दिला आणि नंतर त्यांनीच नेमलेला उर्जित पटेलला सुद्धा राजीनामा द्यावा लागला. कशासाठी द्यावा लागला? अशी वेळ कधी यापूर्वी या देशामध्ये निर्माण झाली होती का? आणि केवळ या लोकांच्या कामामुळं, या लोकांच्या कार्य, या असल्या सगळ्या धोरणामुळं, चुकीच्या धोरणामुळं हे अशा प्रकारचे निर्णय घेण्याची वेळ या ठिकाणी आपल्यावरती आले. आणि म्हणून आम्हाला एवढंच सांगायचं आहे की उद्याचं हे सरकार म्हणजे संकट आहे, या संकटावर मात करावं लागणार आहे. हे सरकार आपल्याला दूर करावं लागणार आहे आणि ह्या देशाला आपल्याला वाचवण्याची गरज आहे. या देशातली लोकशाही आपल्याला जिवंत ठेवायची. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की या निवडणुकीमध्ये मग काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, राहुल गांधीजी, शरदचंद्र पवार साहेब आणि आमचे सर्व नेते मंडळी आज एकत्र येऊन एक अतिशय चांगली महाआघाडी या ठिकाणी निर्माण केली. आणि ह्या महाआघाडीमुळं मी आज आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो की या पुढील काळामध्ये एक चांगलं सरकार या देशाला दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे या निमित्तानं मी आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून हे उमेदवार राणा पाटील साहेबांचं ह्या सगळ्या कामाच्या बाबतीत तुम्हाला सांगण्याची गरज नाही. विधिमंडळामध्ये अतिशय चांगलं काम आहे, ते उच्च विद्या विभूषित आहेत, त्यांना या विधिमंडळाच्या प्रश्नाची जाण आहे, त्यांना सगळ्या या प्रश्न शेतकऱ्यांची जाण आहे. ते उस्मानाबादचे आमदार असताना सुद्धा लोहाऱ्याला विमा मिळावा, कारण इथं आमदार शिवसेनेचा आहे, ते किती कार्यक्षम आहेत त्यांना माहिती आहे, म्हणून त्यांनी तो प्रश्न उचलला आणि या लोहाऱ्यातल्या लोकांना विमा मिळावं त्यासाठी प्रयत्न केला. म्हणजे संपूर्ण जिल्ह्यावरती त्यांचं लक्ष आणि या जिल्ह्याला कसं पुढे घेऊन जाता येईल, या जिल्ह्यातला अनुशेष कसं भरून काढता येईल, या जिल्ह्यातला मागासलेपणा कसं दूर करता येईल, या जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाला कसं रोजगार उपलब्ध करून देता येईल, यासाठी त्यांचा नेहमीच प्रयत्न सातत्यानं राहिलेला आहे. आणि उद्या जर आपण निवडून दिलात तर मी आज आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो, यापूर्वी जसं शिवराज पाटील साहेबांना आपण 7 वेळा निवडून दिला, मला वाटतं लातूर मतदारसंघ म्हणजे या देशामध्ये काही जे ठराविक मतदारसंघ होते, बारामती, लातूर, तिकडं अलाहाबाद, हे असं काही ठराविक मतदारसंघ ज्याचं देशामध्ये नाव घेतलं जातं. एकीकडं शरदचंद्र पवार साहेब, शिवराज पाटील साहेब, शंकरराव चव्हाण साहेब, विलासराव देशमुख असे अनेक नेते मंडळी ज्यांचं नाव घेतलं जात होतं, ज्या त्या मतदारसंघाची एक प्रतिष्ठा होती, त्याची उंची होती. आणि मी आज खात्रीने तुम्हाला सांगू इच्छितो, उद्या राणा पाटील साहेबांना आपण निवडून द्या, ती प्रतिष्ठा परत या मतदारसंघाला मिळवल्याशिवाय ते राहणार नाहीत, हे मी तुम्हाला या निमित्तानं सांगू इच्छितो. कारण त्याचा माणसं चांगले निवडून देणं हे अतिशय महत्वाचं आहे. नाहीतर आपण चुकीच्या माणसाला निवडून दिल्यानंतर काय होऊ शकतंय हे देशाने अनुभवलंय, राज्याने अनुभवलंय, आपण सगळे अनुभवतोय. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की आपण मंडळींनी या सगळ्या गोष्टीचा विचार करून येत्या 18 तारखेला घड्याळाचं चिन्ह, घड्याळाच्या चिन्हावर शिक्का मारून राणा पाटील साहेबांना आपण लोकसभेमध्ये पाठवा, ही विनंती आमच्या वतीनं आपल्याला या ठिकाणी राहणार आहे. माकणीकर हे अतिशय सुज्ञ आहे. या व्यासपीठावर आता आपण पाहता साठे उपस्थित आहेत, पत्रिके उपस्थित आहेत, राहुल पाटील उपस्थित आहेत, सगळे मंडळी उपस्थित आहेत. आता हे या ठिकाणी राहुल पाटील सास्तूरचे, साठे आणि पत्रिके एकमेकाच्या विरोधात ग्रामपंचायतची निवडणूक लढली. किती मतं मिळाले तुम्हाला साठेजी? आणि पत्रिके साहेबांना किती मतं मिळाली? दोघांनी एकमेकाच्या सारखं मिळून मला वाटतं 100 मताचा फरक आहे. आता माझी विनंती आपल्याला, दोघांचे मतं एकत्र करून राणा पाटलाला आपण द्या, की दोघांचे मतं एकत्र करून जर राणा पाटलाला दिलं तर मला वाटतं गावात किती मतं राहणार आहेत दुसऱ्याला. ही परिस्थिती आहे. आणि म्हणून आता याच्या पुढे, या पुढील काळामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामपंचायतीपासून लोकसभेच्या निवडणुका आता मिळून करायचं ठरलंय, हे या निमित्तानं मी आपल्याला सांगतो. कारण आता आम्ही सगळे एकत्र आलो म्हणजे खाली खूप त्रास होतोय असं सुरेश बिराजदार साहेबांचं म्हणणं आहे. आता तसं होणार नाही सुरेशराव, हे मी अगदी तुम्हाला खात्रीने सांगतो. आता आपण सगळे मिळून, सगळे एक विचारानं ग्रामपंचायतीपासून ते लोकसभेपर्यंत सगळेजण मिळून एका विचारानं, कारण आपल्यावरती फार मोठी जबाबदारी, विकासाची जबाबदारी आहे, लोकांना मदत करायची जबाबदारी आहे, सामान्य माणसाला सोबत घेऊन जायची जबाबदारी आहे, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना मदत करायची जबाबदारी आहे, सर्व जातीच्या लोकांना कसं पुढे घेऊन जाता येईल, त्यांच्या सुख दुःखामध्ये कसं सहभागी होता येईल, ही जबाबदारी आपल्या सर्वांवरती आहे. आणि सर्व धर्म समभाव आणि सेक्युलर विचारांनी वागणारे आपण सगळे लोक आहोत. आणि म्हणून मला एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे की या पुढील काळामध्ये आपले सगळे समविचारी माणसं एकत्र येणं, एकमेकाला मदत करणं खरं ह्या निवडणुकीमधलं ते एक वैशिष्ट्य आहे, हे मी या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून माकणीमध्ये जेवढा जास्तीत जास्त मतं आपल्याला घेता येईल, कारण आपण इथं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसची सगळी माणसं एकत्र आल्यानंतर, इथल्या सगळ्या लोकांनी एक विचारानं केल्यानंतर कसल्याच प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाही याची खात्री मला आहे. आणि प्रचंड मताधिक्य या माकणीतून मिळाल्याशिवाय राहणार नाही हे आपल्या सर्वांच्या वतीनं राणा पाटील साहेबांना मी सांगतो, हे मी आज आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगणार आहे. कारण या भागामध्ये अनेक चांगले कार्यकर्त्यांना आपण या ठिकाणी मदत करू. अनेक सभापती झाले, जिल्हा परिषदचे सभापती झाले, अनेक लोकांना ग्रामपंचायत संधी मिळाली. आणि या पुढील काळामध्ये सुद्धा सगळ्या कार्यकर्त्यांना जिथं जिथं मदत करणं, सहकार्य करणं, ज्या त्या ठिकाणी बसवणं, आम्ही असो, राणा पाटील साहेब असतील, हे सगळे मिळून आम्ही मंडळींनी मदत केल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि अगदी चांगली सभा आपण या ठिकाणी आयोजित केलात, मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देऊन राणा पाटील साहेब यांना मी आज आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की संपूर्ण मराठवाड्यामध्ये मी आज काल नांदेडला गेलो होतो, परवा हिंगोलीला गेलो होतो, लातूरला काही ठिकाणी जाण्याचा प्रसंग आला. आणि या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं मी आज या ठिकाणी अतिशय नम्रपणाने आपल्याला सांगू इच्छितो की या मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्यानं नांदेडच्या बरोबर जर कुठली जागा निवडून येणार असेल तर राणा पाटील साहेबांची जागा आहे, हे मी आज आपल्याला ठिकाणी सांगतो. आणि म्हणून उमरगा, लोहारा, तुळजापूर, औसा हे या सगळ्या तालुक्यामध्ये कुठंच आपण मागे राहायला नको, कुठंच मागे राहायला नको. कसं जास्तीत जास्त मतदान आपल्याला मिळवता येईल, कारण औसा हे तिथं मी आमदार आहे, मी तिथल्या लोकांना सांगितलं आम्ही तुम्हाला भरपूर दिलंय, या 5-10 वर्षामध्ये तुम्हाला जे काय देता येईल भरभरून देण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केला. एक अतिशय विकासापासून वंचित असलेला हा तालुका, पण त्या तालुक्यामध्ये अनेक कामं करून कसं त्या तालुक्याला पुढे घेऊन जाता येईल हे आम्ही पाहिलं. त्या तालुक मी निवडणुकीमध्ये नेहमी सांगत होतो औसेकरांना की तुम्ही मला निवडून दिलात तर या तालुक्याची प्रतिष्ठा वाढवल्याशिवाय मी राहणार नाही. राणा पाटील साहेब, मी आज मला फार मोठा आनंद झालाय की त्या तालुक्याची नोंद नरेंद्र मोदी साहेबांनी बी घेतलं, त्याचा मला खूप मनापासूनचा आनंद आहे. म्हणजे त्यांनी तिथं आले, त्यांचं भाषण झाले, म्हणजे ते तालुक्याची प्रतिष्ठा वाढली, हे मी आज आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.
आणि म्हणून हे चारही तालुके हे सगळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसला सातत्यानं समर्थन देणारे हे तालुके आहेत. आणि म्हणून या चारही तालुक्यामधून तरी मला वाटतं जास्तीत जास्त मताधिक्य आपण सगळे मिळून देणार आहात. आणि म्हणून मी एवढंच या निमित्तानं सांगतो की आपण सगळेजण राणा पाटील साहेबांचं चिन्ह हे घड्याळ आहे आणि त्याच्यासमोर राणा पाटील साहेबांचा फोटो सुद्धा राहणार. आता त्यांचा चेहरा बघून घ्या, तुम्हाला सगळ्याला माझी विनंती आहे. एक अतिशय सुसंस्कृत माणूस, वागण्या बोलण्यामध्ये चालण्यामध्ये आणि खरंच मनापासून एक सामाजिक कामाची आवड. राजकारण ठीक आहे, निवडणुकीपुरतं राजकारण. उद्या निवडणूक संपली 18 तारखेला लोकांनी निवडून दिल्यानंतर मग समाजकारण, राजकारण नाही. अशा विचाराचे आमचे उमेदवार आहेत हे मी आज आपल्याला ठिकाणी सांगतो. आणि त्याच विचारानं आम्ही काम करत आलो. आम्ही कोण आमचा विरोधक आहे, कोण कुठल्या पक्षाचा आहे हे आम्ही कधीच पाहिलं नाही. आम्ही पाहिलो नाही, राणा पाटील पाहिले नाही. जो काय करायचं आहे तो आपल्याला लोकांनी निवडून दिलंय, तर आपल्या लोकांचं काम करणं हे आपलं कर्तव्य आहे. अशा विचारानं सातत्यानं काम करत आलेले आहोत. आणि म्हणून राणा पाटील साहेबांचं चिन्ह घड्याळ आहे आणि या घड्याळावरती आपण बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्यानं राणा पाटील साहेबांना आपण निवडून द्यावं ही परत एकदा विनंती या निमित्तानं या ठिकाणी करतो. आणि इतर सगळे प्रश्न मला वाटते जवळपास चर्चेला आले. साठेजी उद्यापासून कामाला लागा, पत्रिके साहेब आपण कामाला लागा, तात्या तुमचा आशीर्वाद राहू द्या. साठे साहेबांचं आई साहेबांचं झाल्यामुळं आम्ही येऊ शकलो नाही. आज जनार्दनराव साठे व्यासपीठावर नाहीत, त्यांनाही सांगा, त्यांचाही आशीर्वाद राहू द्या. इतर सगळी मंडळी आज व्यासपीठावर उपस्थित आहेत, आमचे नितीन पाटील सगळेच आहेत. सगळ्यांनी मिळून हा एक आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. राणा पाटीलच उमेदवार नाही, आपण सगळे उमेदवार आहोत. या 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 पद्धतीने आपण काम करावं ही विनंती आजच्या या निमित्तानं मी करतो. आणि मला येथून लातूरच्या सभेला जायचं आहे म्हणून मी राणा पाटलाची आपली सर्वांची परवानगी घेतो. आणि राणा पाटील आमच्या नंतर बोलणार आहेत, ते आपण उमेदवारांचं पूर्णपणाने ऐकून घ्यावं, त्यांना आशीर्वाद द्यावं, त्यांना सहकार्य करावं, त्यांना समर्थन द्यावं ही विनंती परत त्या ठिकाणी करून मी पुढील सभेसाठी आपली सर्वांची परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.